Chhatrapati Shivaji Maharaj terminus जवळील हिमालय पादचारी पूल कोसळला आणि खरं तर सगळ्या मुंबईमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं.
आणि या दुर्घटनेत सहा जणांना आपला जीव नाहक गमवावा लागला, तर बत्तीसहून अधिक जण जखमी आहेत.
या पुलाची जबाबदारी नेमकी कोणाची यावरून महापालिका आणि रेल्वे प्रशासनात टोलवाटोलवी सुरू आहे.
आणि अशा दुर्घटनांमुळे मुंबईकर आता प्रचंड संतप्त झालेत आणि मुंबईकरांशी बातचीत केली आहे आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांनी.
सीएसटी बाहेरील असलेल्या पूल दुर्घटनेमध्ये सहा जणांचे बळी गेलेले आहेत. एकूणच संतप्त झालेले मुंबईकर जे आहेत ते या ठिकाणी माझ्यासोबत उभे आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया काय वाटतं, जीव मुठीत घेऊन या ठिकाणाहून आता मुंबईमध्येच प्रवास करायला लागणार आहे, काय सांगाल?
आम्ही रोज कामाला जातो, रोज कामावरनं येतो, ह्या पुलावरूनच आमचं येणं जाणं असतं आणि हा या पुलाचं बांधकाम खूप जुनं असल्यामुळे त्याला त्याला जबाबदारी बीएमसी आहे. त्या लोकांनी ह्याच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे होती.
बीएमसीचा ब्रिज म्हणजे ह्या पिल्लर आहे ना, ह्या पिल्लर ह्या पिल्लर वरून बीएमसी एक अंडरमध्ये येते, रेल्वेवालाच नाही. रेल्वेवाला काय म्हणणार आमच्या अंडरमध्ये नाही, बीएमसीवाला आमच्या अंडर नाही, हे असं चालणार आहे. पण पब्लिक आपल्या कामाच्या मुळे मुळे आम्हाला काही सुचत नाही. आम्ही आमच्या ट्रेनच्या पकडच्या मागं राहतो, आम्ही सुट्ट कामावून आम्हाला घरी पोहोचत असते. काल माझ्या बायकोनं मला दहा वेळा फोन केला आहे, तुम्ही कुठं आहे कुठं आहे. काल माझ्या डोळ्यात आवाज थांबले नाही, आम्ही जेवलो बी नाही, पण मी काल वाचलो. काल मी केळं घेतलं, ते केळेवाले बाईच्या अंगावर लादी पडली, ते तिथंच मेली, तिथंच मी अपसत झालो. काल मी घरी बी गेलो नाही, तरी बायको म्हणले काय झालं काय झालं, त्याला काय झालं नाही, मी सुखतात ते. तरी मी रात्रभर इथं राहिलो. आता मी कामावर जाऊ का नाही ते माझं मन लागत नाही, त्यामुळं थोडा व्यवस्था करा, पब्लिक थोडा लक्ष द्या, ते माझी विनंती आहे.
मुंबईमध्ये जीव आता स्वस्त झालेला आहे असंच दिसून येत आहे, काय सांगाल? कारण एकूणच कोणीच याची जबाबदारी घेण्यास तयार नाहीये.
नाही, नक्कीच आहे. मुंबई हा वारेवर सोडलेली मुंबई असं आम्हाला वाटते, कारण की जोपर्यंत ह्या अधिकाऱ्यांची मानसिकता बदलत नाही की, की हे माझी मुंबई आहे, मुंबईचे लोक माझे आहेत आणि ह्यांचा परिवार हा माझा परिवार आहे, तो पण हे घटना घडत राहणार आहे. दुसरे किंवा ह्यांच्यावर ठोकलं पाहिजे, मजबूत ठोकलं पाहिजे शासनाने, तरीच हे सुधारणार आहे, नाहीतर अशी गोखलेची घटना आणि मुंबई सीएसटीची घटना असंच राहणार आहे.
नक्कीच जर पाहिलं तर नेमका ब्रिज कोणाचा आहे, कारण रेल्वे बीएमसी वरती ढकलत आहे, बीएमसी रेल्वेवर ढकलत आहे. पाहिलं तर रेल्वेला जोडला गेलेला हा ब्रिज आहे, काय सांगाल?
नक्कीच हंड्रेड पर्सेंट हा महानगरपालिकेचा ब्रिज आहे, किंतु ते छत्रपती शिवाजी महाराजच्या अठरा प्लॅटफॉर्मला जोडणारा हा एफओबीला जोडणारा हा ब्रिज आहे. म्हणजे रेल्वे म्हणतात की माझा संबंध नाही, असं नाही. लाखो पॅसेंजर ह्या ब्रिजवर चालतात, लाखो अठरा एफ प्लॅटफॉर्म ह्या ब्रिजने जोडले गेलेत. म्हणजे कोणी हे सांगणं की आमचा नाही असं हा चुकीचा आहे. मी तेच बोललो की मानसिकता पाहिजे की माझे लोक आहे, हे पॅसेंजर माझे आहेत, हे लाखो पॅसेंजर माझे आहेत आणि ते बाहेर जाताना हे व्यवस्थित झाले पाहिजे, घरी पोचताना व्यवस्थित गेले पाहिजे. तेव्हा ह्या लोकांमध्ये हे मानसिकता पडेल, तेव्हा असं बोलणार की माझं काम नाही किंवा माझा ब्रिज नाही असं बोलणार नाही मला वाटतं.
नक्कीच एकूणच जर पाहिलं तर या दुर्घटनेमध्ये आता सहा जणांचा बळी गेलेला आहे, तर अजूनही पस्तीसहून अधिक लोक जखमी आहेत.
हे आज लाईव्ह आहे सर, हा लाईव्ह आहे.
मात्र आता हा पूल जर पाहिला तर बीएमसीचा आहे, पालिकेचा आहे असं या ठिकाणी सांगितलं जात आहे. मात्र तरी सुद्धा याची जबाबदारी जी आहे ती कोणीच घेत नाहीये. मात्र ज्यांच्यावरती ही जी कारवाई करण्यात यावी, कठोर कारवाई जी आहे ती करण्यात यावी असं सामान्य जनता आणि आरटीआय ऍक्टिव्हिस्ट जे आहेत त्या ठिकाणी मागणी करतायत. व्हिडिओ जर्नलिस्ट विक्रांत बैलेसा, मीनाक्षी म्हात्रे, टीव्ही नाईन, मुंबई.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.